पहा मित्रांनो, रोयाचा त्रास पहा, रुई पहा, रुई पहा, पहा ते रुई. कामच ते मग. तर नमस्कार मंडळी, चला आज जात आहे आपण शेतामध्ये पराटीला खत टाकण्यासाठी. आर्मी, हे पहा, मागून आर्मी आली आहे, इंडियन आर्मी. मंडळी, आपल्याला आर्मीवाला मित्र भेटला होता, तर त्याला बोलून चांगलं वाटलं. तर चला, आता जाऊया आपण शेतामध्ये, खत टाकायचं आपल्याला संपूर्ण पराटीला. तर दाखवतो तुम्हाला कसं खत टाकतात काय. तर आता फायनली आपण इकडं बांधावर साईडला काठलं आपली गाडी सोडलेली आहे आणि आता इथून आपल्याला डोसक्यावर खत, पाण्याची कॅन वगैरे सर्व न्यायचं आहे वावरात, शेतामध्ये. चला. तर मंडळी, आपण फायनली आता शेतामध्ये आपल्या पोहोचलेलो आहे आणि खत वगैरे बैलगाडीमधून आणून टाकलेलं आहे आपण बांधावरती. तर आता खत आपण मिक्स करणार आहोत, नंतर आपल्या पराटीला टाकणार आहोत. तर बघू शकता, आता पराटी जवळपास 2-3 दिवस झाले जवळपास पाणी उघडलं आहे आणि पाणी उघडल्यामुळे म्हणलं एकदा खत टाकून घ्यावं, म्हणजे नंतर जर पाणी पाऊस जर आला तर नंतर टाकता येणार नाही, म्हणून अगोदरच आता खत एकदा टाकून घेऊ. चला, खत मिक्सिंग करून नंतर खत टाकून घेऊ. बघू शकता मंडळी, आपल्या पराटीची क्वालिटी कसं काय आहे, जरा सांगा कमेंटमध्ये. एक नंबर आहे का, कशी आहे? साधारण बरी आहे, लय हाईट बी वाढली नाही, लय लहान पण नाही राहिली. आणि मधामध्ये, याच्या मधामध्ये बघू शकता, इकडे सोयाबीनचे तास आहेत. चला, आता खत आपण मिक्सिंग करून लगेच सुरुवात करू. तर सगळे आपल्या घरचे आलेले आहेत खत टाकण्यासाठी. तर मंडळी, यावर्षी काय झालं की सर्वांचे सोयाबीन जरा जास्तच वाढलेले आहे. बघू शकता, सोयाबीनची हाईट बघू शकता. पहा इकडे सोयाबीनची हाईट खूप हाईट वाढलेली आहे. म्हणजे आमचीच नाही, सगळ्यांचीच हाईट, सगळ्या सोयाबीनची हाईट खूप जास्त वाढलेली आहे. चला, असू द्या. कसं आहे निसर्गरम्य वातावरण मंडळी, आहे का नाही? एक नंबर, एक नंबर. तर मंडळी, फायनली आपलं खत टाकणं झालेलं आहे. तर आता आपण हातपाय वगैरे पाटातून धुवून आलो एकदम स्वच्छ. तर चला, आता आपल्याला भारी घ्यायचे आहे, लगेच घराकडे जायचं. चला तर मंडळी, आता आपण चाललेलो आहे घराकडे. बघू शकता, सर्व काम झालेलं आहे शेतातलं, भारे वगैरे घेतले एक दोन. आता जात आहे आपण घराला. तर चला.